प्रथम घटक चाचणी परीक्षा इयत्ता आठवी, गुण आहेत 20, वेळ आहे 45 मिनिट, म्हणजेच जवळजवळ 1 तासच पकडून चला. भाग 1, रिक्त जागा भरा. अधिक सराव करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. नक्की त्यांनाही याचा फायदा होईल. दुसरी गाळली जागा तुम्ही पाहू शकताय, वाचून घ्या सर्वजण. शाळेत दररोज डॅश डॅश खेळ खेळले जातात. तुमच्या धड्यात जो उत्तर असेल ते तुम्ही लिहू शकता. प्रश्न क्रमांक बी 2 भाग प्रश्न क्रमांक 1 मधीलच बी, योग्य पर्याय निवडा, 5 गुणांसाठी आहे. खालील वाक्यातून समास ओळखा. सूर्यकिरणांनी पाखरांना उजाळले, यामधील समास तुम्हाला लिहायचा आहे. माझ्या वडिलांनी खूप डॅश केले, योग्य पर्याय लिहा. मेहनत, आनंद, झोप आणि धडा. मेहनत खूप केली आहे. शाळेच्या मैदानात बाग झाली या वाक्याचे सही प्रकार लिहा. बाग शाळेच्या मैदानात आहे, मैदानात बाग झाली, शाळेच्या मैदानात बाग झाली, शाळेतील मैदान बाग झाली. सी हे ऑप्शन करेक्ट आहे, शाळेच्या मैदानात बाग झाली. चौथं ऑप्शन आहे मी अभ्यास करत होतो या वाक्यातील क्रियापद ओळखा. क्रियापद म्हणजे क्रिया घडून आणणारे आणि शेवटचा शब्द असतो, म्हणजेच करत होतो हे त्याचं काय झालं, क्रियापद झालं. सोनू वाचतो आणि सुनीत लिहिते या वाक्यातील संधी. भाग सी, लघु उत्तरे लिहा, 5 गुणांसाठी आहे हा प्रश्न पहिला. यामध्ये सत्याचा मार्ग कधी सोडू नये या वाक्याचा अर्थ लिहा. म्हणजे आपण नेहमी सत्य बोलावे, सत्य चालावे, सत्य वदावे, सत्याचा मार्ग सोडू नका, वाईट मार्गाला लागू नका, नेहमी खरे बोलावे असा या शब्दातून अर्थ निघत आहे. त्यामधील दुसरा आकडा आहे खालील शब्दाचे विलोम शब्द लिहा. तिसरा आहे खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. गोड, कडू, तिखट, आंबट असं येऊ शकतं. वेगवान, अगदी स्लो, स्लोला काय बोलतो आपण, सावकाश. दीर्घ उत्तरीमध्ये आपल्या शाळेतील आवडता खेळ, तुमच्या आवडत्या खेळाविषयी माहिती आणि मित्राविषयी माहिती तुम्हाला इथे लिहायची आहे 4-5 ओळीमध्ये. तर चॅनल व्हिडिओ कसा वाटला मला सांगा आणि सबस्क्राईब.